आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. त्यात एकशे पंच्याण्णव उमेदवारांचा समावेश आहे. यात महाराष्ट्रातील एकही नाव नाही. महायुतीत जागा वाटपाचा पेच कायम असल्याने भाजपची दुसरी यादी अद्याप आलेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत तेरा खासदार आहेत. त्यांना उमेदवारी मिळावी अशी विनंती एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात येत आहे. पण शिंदेंच्या शिवसेनेतील सहा खासदारांना पुन्हा उमेदवारी देण्यास भाजप नेतृत्व उत्सुक नाही. भाजप हायकमांडचं मत त्यांच्याबद्दल अनुकूल नसल्याने त्यांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता आहे. शिवसेनेच्या तेरापैकी सहा खासदारांबद्दल जनतेमध्ये नाराजी असल्याचं भाजपाकडून सांगण्यात आलं आहे. त्यासाठी भाजपाने सर्वेक्षणाचा हवाला दिला आहे. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, वाशिम यवतमाळच्या खासदार भावना गवळी, वायव्य मुंबईचे खासदार गजानन कीर्तीकर, बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्यासह अन्य एका खासदाराविरोधात जनतेच्या मनात रोष असल्याचं भाजपाने सांगितलं आहे. त्यामुळे शिंदेंना या मतदारसंघात उमेदवार बदलावे अशी अट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांच्यासमोर ठेवली आहे.